आ, ओ, परदेशी परदेशी तुम्ही थांबा देशी घ्या देशी अरे ते नाही हो देशी गाणं घ्या तुम्ही राजा करंजी अशी दे भरून तळून मला देवा राजा करंजी अशी दे वाँ। वाँ, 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 वाँ। ओ, वाँ, Tan malade, oh, Raja Karanjee ashide. थाल्या चकल्या कडक थाला शंकर पाळ्या खार्या था थाल्या चकल्या कणक शंकरपाळ्या शंकर पाळ्या बांदलेल्या लाडवाला कशा बांधलेल्या लाडवाला कशा बुरशाले लाड का कसा जण लाचीवडा कर असे फोडावे हे चिरो हातोड्याचे घाव त्याला हो राजा करंजी आशी दे <स्थाँगा>। मेघना मला तुमच्याकडे आता